आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. देशभरात गेल्या 19 दिवसात 1 कोटींपेक्षा जास्त प्रवाशांनी विविध विशेष रेल्वे गाड्यांमधून प्रवेश केल्याची माहिती रेल्वे मंत्रालयानं दिली आहे. सणासुदीच्या निमित्तानं रेल्वे मंत्रालयानं विविध विभागातून विशेष गाड्या सोडल्या होत्या. यात सर्वात जास्त म्हणजे 1998 मध्य रेल्वेकडून, त्याखालोखाल 1919 उत्तर रेल्वेकडून, तर 1500 गाड्या पश्चिम रेल्वेकडून सोडण्यात आल्या. दिवाळी आणि छठ पूजा उत्सवाच्या काळात संभाव्य प्रवाशांची गर्दी लक्षात घेता मध्य रेल्वेच्या नागपूर आणि अजनी स्थानकांवर प्रवाशांच्या सोयीसाठी व्यापक तयारी करण्यात आली आहे. नागपूर स्थानकावर एकूण 276 CCTV कॅमेरे असून त्यापैकी अजनी स्थानकावर 31 कॅमेरे बसवण्यात आले आहे. या कॅमेऱ्यांचे निरीक्षण रेल्वे सुरक्षा बल, RPF आणि व्यावसायिक विभाग यांचे कर्मचारी संयुक्तपणे करत आहे. नागपूर स्थानकावर 2 होल्डिंग क्षेत्र निर्माण करण्यात आले असून प्रत्येक क्षेत्रात 4 RPF कर्मचारी तैनात आहे, जे गर्दी नियंत्रण आणि प्रवासी सहाय्यासाठी कार्यरत आहे. महसूल गुप्तचर संचालनालयानं ऑपरेशन फायर ट्रेल अंतर्गत चीनी बनावटीचे फटाके आणि फटाक्यांच्या साहित्याचा बेकायदेशीर आयातीचा एक अत्याधुनिक तस्करीचा प्रयत्न यशस्वीरित्या हाणून पाडला. या प्रकरणी एकाला अटक देखील करण्यात आली आहे. या कारवाई दरम्यान महसूल गुप्तचर संचालनालयानं न्हावाशेवा बंदरात लपवलेले 46,640 फटाके आणि फटाक्यांचं साहित्य शोधून काढलं. या मालाची एकूण किंमत 4.82 कोटी रुपये इतकी आहे. मध्य रेल्वेच्या नागपूर विभागानं प्रवाशांना डिजिटल तिकीट प्रणाली UTS mobile ॲपच्या वापरामध्ये त्यांनी लक्षणीय वाढ नोंदवली आहे. या ॲपच्या माध्यमातून प्रवासी आता कागदरहित पद्धतीनं सहजपणे अनारक्षित तिकीटं खरेदी करू शकत आहे. सप्टेंबर महिन्यात नागपूर विभागात एकूण 34,298 अनारक्षित तिकीटं UTS mobile ॲपद्वारे बुक करण्यात आली, ज्याचा लाभ 1,86,208 प्रवाशांना झाला. भारतीय हवामानशास्त्र विभागानं आज केरळ, तामिळनाडू आणि कर्नाटकातील काही ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याचा अंदाज वर्तवलाय. पुढील 2 दिवसात माहे, पुदुचेरी, आंध्र प्रदेश, लक्षद्वीप आणि कराईकल इथंही अशीच परिस्थिती राहण्याची शक्यता आहे. ओडिशा, छत्तीसगड, झारखंड, कोकण, गोवा, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, नागालँड, मणिपूर, मिझोरम, त्रिपुरा आणि तेलंगणाच्या काही भागात आज वादळासह विजांचा कडकडाट होण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र रात्री 8:42 ऐकता येईल. नमस्कार.